शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओसाठी आपण विशेष आभारी आहोत श्रवण ॲग्रो सर्व्हिसेसचे संचालक विजय इंगळे यांचे. त्यांचं वडगाव येथे कृषी केंद्र आहे आणि त्यांच्या माध्यमातूनच या शेतकऱ्याचा आपल्याला परिचय झाला आणि आज आपण त्यांच्यासोबत त्यांचा जो Tarbuj पिकाचा अनुभव आहे तो अनुभव रेकॉर्ड करत आहोत. आपण हे मागच्या 5 वर्षापासून या टरबूजच्या क्षेत्रामध्ये काम करून राहिलो. मार्केटिंग याची कशी कशी केली गेली, कधी आपण स्वतःही बाजारात नेऊन विकले का, शक्य आहे का एवढा माल शेतकऱ्याला विकणं?
नाही, काही विकला आम्ही ना, अजून बी विकून राहिलो स्वतः. आणि
काय फरक आहे स्वतः विकण्यामध्ये आणि व्यापाऱ्याला देण्यामध्ये, या दोन गोष्टी?
प्रॉफिट खूप आहे स्वतः विकण्यामध्ये, म्हणजे जवळपास म्हणजे दीडीचा फरक पडते.
दीडीचा फरक पडते.
हा, म्हणजे समजा 100 रुपयाचा इकडे माल विकला समजा, तर इकडे 150 रुपयाचा होते.
बरं, सध्या मार्केटमध्ये जर आपण पाहिलं मोताळा मार्केटमध्ये, तर आता मी येत असताना बघितलं जे टरबूजचे जे दुकान आहे तिथं बहुतेक 25 रुपये की 30 रुपये किलो प्रमाणात ते विकत आहेत आणि शेतकऱ्याकडून 10 रुपयाच्या अंदरचे हे रेट जात आहेत. परंतु एवढा मोठा माल शेतकरी एकटा विकू शकत नाही.
नाही.
बरं, हे Tarbuj एकदा लागलंय, 3-4 किलोचं फळ झालं, आपण त्याला तोडलं तर किती दिवसापर्यंत त्याला आपण ठेवू शकतो?
व्यापारी त्याले 15 दिवस ठेवते, 15 ते 20 दिवस.
म्हणजे 15-20 दिवसापर्यंत ते खराब होत नाही?
नाही, 15 दिवस.
15-20 दिवस. नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. आज या व्हिडिओमध्ये आपण Tarbuj उत्पादक शेतकऱ्याची भेट घेणार आहोत आणि त्यांच्याकडून आपण माहिती मिळवूया की कशा प्रकारे ते त्यांच्या टरबूजची शेती करत आहेत. तर दादा नमस्कार, काय नाव आहे आपलं?
नमस्कार. तानाजी पुंडलिक जवरे,
तानाजी पुंडलिक जवरे,
राहणार अंत्री, पोस्ट बोराखेडी, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा.
ठीक आहे. मोताळा तालुक्यातील हे शेतकरी आहेत. जो जिल्हा आहे तो आहे बुलढाणा. किती वर्षापासून आपण टरबूजची शेती करून आलो?
5 वर्षापासून.
5 वर्षापासून. बरं, मागच्या या 5 वर्षात कमीत कमी दर, तुम्ही जे लागवड करताय त्याबद्दल मी बोलत आहे, कमीत कमी भाव आणि जास्तीत जास्त भाव या पिकाला काय मिळताना आपण पाहिलं बाजारात?
कमीत कमी म्हणजे वर्षाच्या की
हा, कमीत कमी काय पाहिलं की 1 रुपये मिळाला की 5 रुपये होता, हे सगळ्यात कमी होतं. जास्तीत जास्त कुठपर्यंत गेलतो आपण मागच्या 5 वर्षात? किमान आणि कमाल दर काय राहिले टरबूजाचे?
जास्त ते 7 रुपये ते 8 रुपये.
7 ते 8 रुपये हे समजा या रेंजला त्याचा भाव आहे.
हां हां हां, या रेंजमध्ये चालते ते.
हा पहिला माल की दुसरा माल?
पहिला शेक म्हणजे फर्स्ट माल, म्हणजे पहिला.
पहिला माल.
हां.
बरं, यावर्षी काय भावात तुम्ही ना माल दिला?
यावर्षी 9 ते 10.
9 ते 10 रुपये.
हां.
बरं, 9 ते 10 रुपये हे समजा कमाल दर आपल्याला यावर्षी मिळाले.
हां.
आपण ज्या प्लॉटमध्ये सध्या उभे आहोत किती हजार झाडं आहेत?
याच्यामध्ये 5000 झाड.
5000 झाड आहेत. आणि किती माल दिला गेला याचा आतापर्यंत?
आतापर्यंत त्याला 110
110 क्विंटल.
हां क्विंटल, आणि म्हणजे हा 110 क्विंटल.
110 क्विंटल माल गेलाय. अजूनही माल निघेल
अजून 40 ते 50.
40 ते 50 क्विंटल.
हा,
बरं, मला एक सांगा की किती तारखेला लागवड केली आपण याची? 13 डिसेंबर.
ते 13 डिसेंबर.
आणि पहिली जी तोडणी झाली किती तारखेला झाली?
पहिली ही झाली 65 दिवसात
म्हणजे जवळपास पूर्ण 65 दिवस घेतले, त्याच्यानंतर आपण तोडायला सुरुवात केली याला.
सुरुवात. हां, 65 दिवस ही सुरुवात केली.
बरं, ठीक आहे. आता मला हे सांगा की हे जे दोन बेड आहेत, या दोन बेडातलं बेडच्या मधात जे अंतर आपण ठेवलेलं आहे हे किती फूट आहे?
हे 7 फूट.
7 फुटाचं आहे का हे दोन झाडातलं गॅप?
हो, 7 फुटाचं
बरं. आपण जी मल्चिंग टाकलेली आहे आपल्या शेतात, आपल्याला 1 एकर Tarbuj आहे, 1 एकर खरबूज आहे, एकूण किती मल्चिंगचे बंडल लागले?
खरबूज आहे. 9.
9 बंडल लागले.
हां,
एक बंडल केवढ्याचं मिळालं?
एक बंडल ते 850 रुपयाचं
बरं. कुठून आणले होते हे बंडल?
ते आणले आम्ही ना. हां,
कुठून आणले होते?
धामणगाव.
धामणगाव. किती मायक्रॉनचं राहते हे पन्नी?
20 मायक्रॉनचं.
20 मायक्रॉनचं. बरं. किती किती मायक्रॉनपर्यंत राहते ही पन्नी समजा बाजारात?
हे मायक्रॉन ते 25पर्यंत.
25पर्यंत. आपण 20चा टाकलेला आहे.
हा पुन्हा 20 राहते.
बरोबर, ठीक आहे. आता आपल्याला हे सांगा तुम्ही सुरुवातीपासून, आता आपण जाऊया त्यांच्या पॅकेज प्रॅक्टिसेस बघूया.
हां,
आपण आता Tarbuj लावण्यापूर्वी आपल्या शेतात कोणतं पीक होतं?
पीक मक्का.
मक्का होता. मक्का काढल्यानंतर Tarbuj लावायचे आहेत आपल्याला, बरोबर? मग हे जमीन आपण कशी तयार केली मक्का काढल्यानंतर?
ती रोटावेटर
मक्का ते टरबूजच्या मधातलं अंतर आता सांगा, काय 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 करावं लागलं आपल्याला शेतात
करणं पडलं.
पहिलं? बरं.
रोटावेटर केल्यानंतर पुन्हा आम्ही ना बैलजोडीनं वखटी केली. वखटी केल्यानंतर मग ट्रॅक्टरनं बेट पाडले.
बरं
बेट पाडल्यानंतर मल्चिंगच आथरली आम्ही ना. नाही, बेडवर आम्ही ना खत टाकलं.
बरं. खत कोणतं टाकलं होतं आपण बेडवर?
खत टाकलं आम्ही ना 15-15 निंबोळी अर्क आणि पोटॅश, म्हणजे त्याचा वेट सांगू का किती टाकलं तर?
का किती किती बॅग आहे सांगा ना.
हां, एक निंबोळी अर्खाची 50 किलो.
सांग 50 किलोची.
हां, 15-15च्या 2 बॅगा आणि एक बॅग पोटॅशची आणि त्याच्यामध्ये हा फॉस्फेटच्या 2,
बर बर. फास्फेट टाकलं होतं का त्याच्यात? फॉस्फेटच्या 2. अजून
रेडोमिलचं टाकलं होतं आम्ही ना, बुरशीनाशक रेडोमिल टाकलं 2 किलो.
बुरशीनाशक 2 किलो. अजून
पुन्हा
बस यांचं मिक्स करून मिक्सचर करून मग त्या बेडवर ते आथरलं.
मिक्सचर केलं, बेडवर टाकून दिलं.
मग ते कसं टाका लागते आपल्याला? वरतीच टाका लागते की ते उकरून टाका लागते?
नाही असं वरतीच फेकलं आम्ही ना.
वरतीच फेका लागते.
हां, वरतीच फेकलं.
बरं. ठिबकची जी नळी वापरली असेल बेडमध्ये, जी नळी वापरायला आहे किती mmची आहे ती?
हां, ती 12 mmची
आणि एका बेडमध्ये एक नळी आहेत की दोन आहेत?
एक नळी आहे.
एकच नळी आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपण हे मल्चिंग आथरलं खत टाकल्यानंतर.
हा तर हां,
हे मल्चिंग आथरायला मग हे मल्चिंग नेमकं कसं आथरलं गेलं याच्यावर?
ते आम्ही ना हातानंच आथरलं.
हातानं आथरलं का? म्हणजे रोल त्याच्यावर हे करून
हा रोल असा लांबत नेला, एक माणूस इकडून एक माणूस बाजूनं माती टाकत गेलो.
माती टाकत गेलो, कवर करत गेलो.
हां, चालू चालूमध्येच माती टाकत गेलो.
बरं, ठीक आहे. म्हणजे जवळपास तुम्ही हे मॅन्युअलीच मल्चिंग टाकलेलं आहे याच्यावर.
हां, मॅन्युअली.
बरं, मल्चिंग टाकल्यानंतर आपण पाणी दिलं असं याला की अगोदर होल पाडून घेतले होते?
हो, नाही, पाणी दिलं पहिले, कोंडल्यामध्ये होल पाडले हां, लगेच नंतर पाणी दिलं.
कोरड्यामध्ये होल पाडले. बरं. त्याच्यानंतर पाणी दिलं तर जवळपास किती तास मोटर चालवावं लागली आपल्याला?
आम्ही ना चालवली जवळपास 8 घंटे चालवली.
8 घंटे.
पुरा बेट ओला केला.
हां, किती आपल्या या एका एकर टरबुजामध्ये जे वॉल आहेत पाणीचे जे प्रेशर डेव्हलप करतात ठिबकमध्ये, ते किती आहेत?
हां. ते 2 एकरामध्ये 2 वाल आहे.
2 एकरामध्ये 2 वॉल
हा, एक एकरले टरबूजले आणि एक खरबूजले.
खरबूजलं म्हणजे त्या तेवढ्या याच्यावर हे चालते समजा.
हा, दोन याच्यावर.
बरोबर आहे. आता आपण मल्चिंग आथरलेलं आहे, होल पाडून दिलेले आहे त्याच्यावर.
हां.
त्याच्यानंतर आपण ते ओलं केलं, बरोबर. 8 घंटे मोटर चालवली.
हा.
मग मोटर 8 घंटे चालवल्यानंतर किती तासांनी आपण याच्यात हे लागवड केली?
लागवड ते ताबडतोब केली म्हटलं.
चालते. कोणती व्हेरायटी आहे ही?
ताबडतोब केली. ही सिजेंटाची आहे.
सिजेंटा कंपनीची आहे.
हां.
हे आपण नर्सरीमधून रोप आणले होते की घरीच रोप तयार केले?
नाही, रोपं आणले आम्ही ना.
काय रोप पडलं आपल्याला त्यावेळी?
रोप पडलं ते आम्हाला 3 रुपये रोपाप्रमाणे.
3 रुपये रोप पडलं. कुठून बोलवलं होतं आपण रोप?
ते धामणगावच्या नर्सरीतून, रघुनंदनमधून.
रघुनंदनमधून. रघुनंदनमधून.
हां.
बरं, ठीक आहे. ते तर तुम्हाला माहीत असेल की ज्यावेळी आपण रोप आणतो नर्सरीमधून ते किती दिवसाचं झाड राहते ते? म्हणजे
ते 20 ते म्हणजे 25 दिवसाच्या पुढे पुढे आणि मग एका म्हणजे 40 दिवसा अंदाज, 40 ते 25 ते 40
असं 1.5 महिन्यापर्यंत, 25 दिवसाचा पुढचा राहते. 25 ते 40 दिवसाच्या मधलं ते झाड पाहिजे आपल्याला.
मधलं झाड. हां.
बरोबर, ठीक आहे. त्यावेळी ज्यावेळी आपण हे रोप लावतो तर किती पानं आलेले असतात त्याला?
त्याले 4 पानं.
4 पानं. रोप आपण लावून दिलाय. रोप लावून दिल्याच्या नंतर आता समोरचं जे नियोजन आहे मला वाटते तण याच्यामध्ये तुम्हाला निंदन वगैरे तर काही करायचं काम पडलं नसेल, वाई वगैरे पण काहीच नाही.
नाही, निंदन काही करायचं काम नाही पडलं, काहीच नाही.
मग समोरचं आहे खत आणि फवारणी.
हां.
पहिली फवारणी लागवड केल्याच्या किती दिवसानंतर आपण याच्यात घेत असतो?
ते ताबडतोब घेतली आम्ही ना, लावल्यानंतर तिसऱ्या दिवशी घेतली आम्ही ना.
तिसऱ्या दिवशी घेतली.
हां.
बरं, ठीक आहे. आणि मग जे पहिलं खत दिलं असं मला ठिबकमधून, हे किती दिवसांनी दिलं होतं?
ते 7 दिवसानं, 7 ते 8 दिवसानं.
7 ते 8 दिवसांनी.
हा.
म्हणजे पहिली फवारणी करून घेतली, त्याच्यानंतर पहिला खताचा डोस दिला.
हां, खत दिलं. हां. हं.
मग खतामध्ये आपण आता ते पाण्यात मिसळणारे जे खत आहे तेच दिले असतील की ते दुसरं काही दिलं दिलं?
हो, आपले वॉटरप्रूफचे खत.
वॉटर सोल्युबल विद्राव्य खते.
हां. हं.
मग किती लिटर पाण्यामध्ये आपण ते द्रावण बनवायचं त्याचं?
ते आम्ही म्हणजे 2 म्हणजे 30 लिटरमध्ये 2 किलो घालत जा, 15-15 लिटरले 1-1 किलो.
बरं, त्या डाल्यामध्ये.
हा, डाल्यामध्ये.
चला ठीक आहे. आपण हे जे ड्रिंचिंग करत होतो हे वेंचुरी या बसवलेली आपण की हे पंपाच्या द्वारे करत होतो, बॅटरी पंपाद्वारे?
हं. हे पंपाद्वारे.
बॅटरी पंपाद्वारे म्हणजे ते टेकअपला पंप जॉईन करून द्यायचं आणि त्या डाल्यातून ते पंपात पाणी टाकत म्हणजे द्रावण टाकत राहायचं जोवर ते खाली होत नाही जोवर
हां. हा पंप. हं, हं. दे डाल्यातलं ते पंपात टाकत जायचं आणि ते पंपातलं सप्लाय म्हणजे ते पण सप्लाय होते.
ठिबकमध्ये सप्लाय होते. बरं, ठीक आहे. असे जवळपास किती वेळा याला फवारणी करावी लागली आपल्याला?
याले
या 65 दिवसामध्ये तरी अंदाजी?
65 दिवसात आम्ही ना तर लय 8 ते 10 दिवसांनी केली असेल जास्त. तिसऱ्या चौथ्या दिवशी फवारणी केली आम्ही.
बरं, ठीक आहे.
हो, 10 8 ते
स्प्रे जे करायचो आपण, फवारणी जी करायचो, कोणता पंप वापरायचो?
आम्ही तो बॅटरीचा वापरायचा.
बॅटरी बॅटरी स्प्रेयर ना?
हां, बॅटरीचाच आपला आपला साधा पाठीवरला.
बरं, ठीक आहे. आणि फवारणीचा जे वेळ राहायचा आपल्या प्लॉटला, काय कोणतं टायमिंग राहायचं जनरली?
सकाळी संध्याकाळी.
सकाळी किंवा संध्याकाळीच घ्यायचो आपण.
हां हां, संध्याकाळी 5 वाजता, सकाळी बी आम्ही 6 ते 10च्या अंदर.
6 ते 10च्या अंदर.
हं,
मधमाशा जे आहेत त्याही या प्लॉटमध्ये येणं आवश्यक असतात म्हणतात.
हं. हां
मग ते मधमाशा आणण्यासाठी काही वेगळा जुगाड म्हणा किंवा काही करावं लागते का, फवारा वगैरे?
हा हो, जुगाड करणं पडते केला आम्ही ना.
काय केलं होतं तुम्ही?
आम्ही ना म्हणजे अर्धा पाव दोडे, 2 किलो गूळ, 2 किलो आपलं आपलं ताक, हे म्हणजे दही, त्याचं म्हणजे असं मिश्रण केलं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
मिश्रण केलं आणि ते 8 दिवस भिजवलं आणि ते फवारलं 2-3 वेळा.
बरं, म्हणजे 8 ते 8 दिवस ते राहू दिलं, त्याच्यानंतर
हा हा, समजा 8 ते 5-6 दिवस समजा.
ठीक आहे.
हं,
त्याच्यानंतर ते फवारा घेतला आपण याच्यावर वेलवरती, मग त्यानं खरोखर म्हणजे मधमाशा येताना दिसल्या का?
हं, हं. हां, हो, फरक पडला मधमाशाचा चांगलाच.
मधमाशा. बरं, याला फळ जे आहे लागवड केल्याच्या किती दिवसानंतर आपल्याला फुल दिसायला लागते?
थोडं हे 30 दिवसामध्ये.
30 दिवसामध्ये.
हं.
म्हणजे जवळपास एका महिन्यानं फुल लागते.
हो,
आणि मग फुलाचं जे रूपांतर फळामध्ये होते याला जवळपास
40 दिवसामध्ये आपल्या याच्यावरं टेंभुर्णीवर फळ होते समजा. काय आपल्या म्हणजे असं असं फळ होते समजा.
बरं,
आपण काय त्याला सांगू शकतो, निंबासारखं.
हां हां, निंबासारखं होते.
हां, निंबा.
मग हे फळ 40 दिवसात आपल्याला निंबासारखे या वेलीला लागलेले दिसतात, बरोबर?
हं, हं,
मग तेव्हापासून ते जे तोडा लायकीचं जे फल राहते 3 किलो, 4 किलो, 5 किलोचा, ये तिथून ते इथपर्यंत किती म्हणजे 20 दिवस लागतात का याला?
हं.
15-20 दिवस घेतो की फळ?
40 आणि 20 60, हो, 15 ते म्हणजे 20 ते 25 दिवस तोडायला येते समजा. म्हणजे 65व्या दिवशी तो तोडायला येते
तोडायला. मग फळ लागल्यानंतर काय विशेष निगा राखा लागते आपल्याला प्लॉटची या? म्हणजे कसं आपल्याला म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, याची केअर घ्यावी लागते की बा या गोष्टी करणं गरजेचे आहे, यात जर काही गफलत झाली तर नुकसान होऊ शकते शेतकऱ्याचं.
फळ. हं, हं. हां.
फळ लागलेत समजा, तिथून समोरचे जे 20 दिवस राहतात त्याच्यात आपण काय काय करत असतो?
त्याच्यामध्ये आपलं ते बक्षीचे आपले हे ट्रॅप लावतो आम्ही.
बरं, ठीक आहे.
ते फळमाशीसाठी.
फळमाशीसाठी, फळ लागल्यानंतर फळमाशीसाठी कामगंध सापळे आपण वापरतो.
हां हां, फळमाशीसाठी. हो, कान.
बरं, फळमाशीचा प्रकोप येते म्हणा या टरबूजवर.
हा.
बरं, ठीक आहे. जवळपास जे फळ आहेत त्याच्यातला लालपणा वाढवण्यासाठी किंवा गोडवा वाढवण्यासाठी काही अजून काही वेगळं करावं लागते का शेतकऱ्याला?
हं, हं, हं. हा, वेगळं आहे.
बरेच काय मी ना असंही ऐकलं की जे जुने शेतकरी आहेत ते दुसऱ्या शेतकऱ्यांना सांगत नाही की ते काय करतायत.
हां. हं,
जसं आपले जे वांग्यावाले शेतकरी आहेत, बरेच इव्हन आमचे दुकानदार सुद्धा असं म्हणतात की जो वांग्याचा जुना शेतकरी आहे तो 15-20 वर्षापासून वांगे घेऊन आला, तो कधीच एका दुकानावरून औषध घेत नाही.
हं. हां हां. हं.
याच्यासाठी घेत नाही की दुकानदारालाही तो समजू देत नाही की तो काय काय फवारत, म्हणजे त्याचं नियोजन कसं राहते.
नाही, बरोबर आहे ते.
तर टरबूजच्या बाबतीत बी असं आहे का? असं काही असेल तर तुम्ही असं मोकळं सांगा आम्हाला, म्हणजे की काही माहिती तुमच्याकडून लपवल्या गेली नाही पाहिजे.
हा हा नाही, हाय तसं आहेच. टरबूजचं आहे, वांग्याचा आहे, गोबीचा आहे, टमाटे, मिरची सर्वच आहे. ज्याचं त्याचं म्हणजे टेक्निक वेगळंच आहे. आणि तो जो जो माणूस आहे अनुभवी जुना, समजा मी काय म्हणा त्याच्यामध्ये आता मी क्लिअर सांगतो, तसं काही नाही, पण सांगत नाही लोक.
बरोबर.
आता वांग्याचं मीच घेतो ना, ऑगस्ट महिन्यामध्ये वांगं कोणी घेऊ शकत नाही.
लोक सांगत. बर.
ऑगस्ट महिन्यात मी वांगं घेतो, आळी येऊ देत नाही.
आपण ज्यावेळी हे Tarbuj पहिल्यांदा घेतलं होतं 5 ते 6 वर्षापूर्वी समजा सर्वप्रथम लागवड केली होती, त्यावेळी मग कशी लागवड केली होती समजा, कसं काय तुमच्या मनात आलं की बा आता Tarbuj लावायचे आहेत आपल्याला?
ते मी ना सहज म्हटलं, हे पहिले खरबूज लावले, म्हटलं सहज Tarbuj लावून पाहले का आपण, मग हां जमते का आपल्याला.
बर, जमते का आपल्याला?
आणि ते जसं ते टेक्निक खरबूजचं केलं तसं याचं टेक्निक केलं.
बर. मग त्यावेळी कोणाकोण माहिती तुम्ही विचारली असेल की कोण कोण होतं मार्गदर्शक होतं का कोणी?
माहिती हां, मार्गदर्शक कोणी नव्हतं आम्हाला म्हणा, फक्त ते रघुनंदन आपले नर्सरीवाले, त्यानं थोडंफार सांगलं. आणि हे विजूभाऊचा आमचा सल्ला नेहमीचा, यायचाही सल्ला.
बर. हे कृषी केंद्रावर, कृषी केंद्रावर
हा, हे कृषी केंद्रावले म्हणजे श्रावण कृषी केंद्रावले.
इथे श्रवण ॲग्रो सर्व्हिसेस नावाचं दुकान आहे.